नमस्कार. राकेशचा आणि मा लावण्याचा डाव ईश्वरीने चांगलाच हाणून पाडलेला असतो. त्यामुळे लावण्याचं तोंड चांगलंच गप्प झालेलं असतं. इकडे सगळेजण ईश्वरीचं खूपच कौतुक करत असतात. सगळेजण खूप खुश असतात. त्याच वेळेला अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी खरंच खरंच मानलं पाहिजे तुला. आज तू जे काही केलंस, ज्या पद्धतीने तू माझ्या चिंटूचा आवाज बनलीस, खरंच असं कसं काय कोणी ओळखू शकतं? तेव्हा लगेच अंजलीचा मामा बोलतो, अंजली बाळा, असं एखादाच व्यक्ती ओळखू शकतो ज्याचं आपल्या नवऱ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे. आणि खरं सांगू का, ईश्वरीचं अर्णववरती खूपच प्रेम आहे. ईश्वरी खूप मनापासून अर्णववरती प्रेम करते. आज हे तिने सिद्ध केलं. म्हणजे तो जे काही बोलतो ते फक्त आणि फक्त तिला खानाखुणांनी समजतं. तेव्हा लगेच राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, काय चाललंय? साधं साधं कॉन्ट्रॅक्ट तर मिळवून दिलंय आणि एवढं काय चाललंय? हे बघा राणी सरकार, तसं काय मी सुद्धा तुम तुम्ही काय बोलाल ना ते ओळखू शकतो. तेव्हा लगेच अंजली बोलतो, हो का, तुम्ही मला ओळखू शकता? ठीक आहे, मी आत्ताच खानाखुणा करते, म्हणजे तुम्ही मला किती ओळखता ना ते स्पष्टपणे कळेल. आणि लगेच अंजली खानाखुणा करत असते, पण राकेशला मात्र काहीच कळत नसतं. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, बघितलं, त्यासाठी एवढं प्रेम असावं लागतं. आणि ईश्वरीचं मात्र माझ्या चिंटूवरती खूप मनापासून प्रेम आहे आणि या गोष्टीचा मला खूपच आनंद आहे. तेव्हा मात्र राकेश बोलतो, बस झालं, काय चाललंय तुमचं राणी सरकार, चला तुम्ही आराम करा. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, किचनमध्ये ईश्वरी एकटीच असते. तेव्हा अलगद पाठीकडून राकेश तिला मिठी मारायला जाणार, तेवढ्यात ईश्वरी जोरात त्याच्या पोटात एक लातच मारते. त्यामुळे राकेश चांगलाच किचनमध्ये खाली पडलेला असतो आणि तो खूपच मोठ्याने ओरडतो. तेवढ्यात सगळेजण तिथे येतात. त्यावेळेला लगेच अंजली घाबरते आणि अंजली बोलते, अहो अहो काय झालं तुम्हाला? ईश्वरी अगं काय झालं? त्यावेळेला ईश्वरी बोलते, मला सुद्धा कळलं नाही त्यांना काय झालं ते. अचानक रा राजेश जिजू असे ओरडायला लागले आणि मग मला सुद्धा कळलं नाही, मी सुद्धा घाबरले ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो का, काय झालं राकेश जिजू, बोला की हो. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काही नाही अगं अंजली, जरा पोटात दुखतंय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पोटात दुखतंय का? थांबा मी तुमच्यासाठी काढा बनवून आणते, तो काढा प्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा लगेच राकेश बोलतो, नाही त्याची काही एक गरज नाही.
तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अशी कशी गरज नाही, काढा तर तुम्हाला प्यावंच लागेल आणि तसंही तुम्हाला बरं नसलं तर आमच्या अंजलीताईंना झोप नाही लागणार, कारण कितीही काही झालं तरी त्यांचं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे ना. तेव्हा मात्र लगेच अंजली बोलते, ईश्वरी तू बनव काढा, कसे पित नाहीत ना ते मी बघतेच. आणि ईश्वरीने काढा बनवून आणलेला असतो आणि ईश्वरी अंजलीच्या हातात देते आणि अंजलीला बोलते, नाक दाबून घशात ओता. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली अंजली याची काही एक गरज नाही, मी अगदी बरा आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, नाही या, मी तुमचं काहीच ऐकणार नाही, तुम्ही जरा शांत बसाल का? आणि खरोखर अंजली राकेशचं नाक दाबते आणि राकेशच्या घशात काढा ओतते. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला राकेश मोठ्याने बोलतो, अंजली काय चाललं हे? त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, जीजू आवाज खाली, माझ्या ताईवरती आवाज चढवायचा नाही हा. तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव अरे काय, अरे हो जरा शांत हो, ते तुझ्या ताईवरती आवाज वगैरे काही एक चढवत नाही, तू शांत राहा. पण हे सर्व असं अचानक कसं काय झालं? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी सांगते ना. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, राणी सरकार आपण जाऊन आज झोपूया का जरा? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो चला ना. आणि लगेच अंजली राकेशला आतमध्ये घेऊन जाते. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला त्याच्यासोबत घेतो आणि बोलतो, हे कसं काय शक्य झालं, म्हणजे तुम्ही काही केलं का? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, मग काही केलं का म्हणजे? दाखवली त्या राकेशला त्याची लायकी. कोण समजतो कोण तू स्वतःला? प्रत्येक वेळेला काही त्याचं ऐकून घ्यायचं का? आता तर आहे ना माझ्या डोक्यातच गेला होता तो. किचनमध्ये एकटी असताना मागना मिठी मारण्याचा प्रयत्न करत होता तो. कोणती बाई हे सर्व सहन करेल? दिली त्याच्या पोटात एक जोरात लात मारून. तेव्हा मात्र रा अर्णव हसायला लागतो आणि त्याच्यासोबत त्याचा मामासुद्धा. त्यावेळेला लगेच त्याचा मामा बोलतो, वा ईश्वरी वा, खरंच मानलं पाहिजे तुला, खरंच कमाल आहे तुझी ईश्वरी, तू ज्या पद्धतीने आज या गोष्टीला सामोरी गेलीस ना, खरंच मानलं पाहिजे. त्यावेळेला ईश्वरी बोलते, खरं सांगू का, मी कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही हा, मी कोणत्याही गोष्टीला सामोरी जाऊ शकते आणि काहीही करू शकते. मी आता शांत बसण्यातली नाही आहे, एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवूच शकते. तेव्हा मात्र अर्णव खूपच ईश्वरीकडे बघून हसत असतो. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही हसू नका, तुम्ही कशाला हसताय?
अर्णव सर तुम्ही माझा विचार करा. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मला आता तुझा विचार करायची गरजच नाही, कारण तू स्वतः स्ट्रॉंग आहेस तुझी काळजी घ्यायला. आणि ईश्वरी तू असंच राहावंस अशीच माझी इच्छा आहे. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर याआधी मी खूपच सहन केलं, पण आता नाही हा, आता मात्र मी अजिबात या गोष्टी सहन करणार नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता कंटाळाच आलाय. या माणसाला याची लायकी दाखवून दिलीच पाहिजे, मला कळून चुकलंय आणि म्हणूनच मी या माणसाला त्याची लायकी दाखवून देते. प्रत्येक वेळेला या माणसाला मी माफ करणार नाही. आणि खरं सांगायचं तर आता बसच, सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, काही काळजी करू नका, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करा. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हा अर्णव तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र तो खूपच खुश असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मला माहिती आहे तुम्ही माझ्या सोबत आहात, म्हणूनच मी कोणत्याही गोष्टीला सामोरं जाऊ शकते. अर्णव सर मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. हे मला जितकं माहिती आहे ना तेवढं मला कोणीच सांगू शकत नाही आणि आता मी त्या राकेशला चांगलाच धडा शिकवणार. तर इकडे राकेश झोपलेला असतो आणि तो म्हणत असतो, आज त्या ईश्वरीची एवढी हिंमत, माझ्या पोटात लात मारली तिने, माझ्या पोटात. त्या ईश्वरीला तर मी सोडणारच नाही, तिची लायकी तर मी तिला दाखवणारच. आता मी तिला दाखवून देईन ती काय काय करते ती. तेव्हा मात्र अंजली बोलते, अहो काय झालं, अजून पोटात दुखतंय का, ईश्वरीला काढा बनवायला सांगू का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, काही एक गरज नाही राणी सरकार, तुम्ही झोपा. आणि तो स्वतःशीच बोलतो, काय बावळट बायको आहे ही, सारखं नुसतं काढा काढा करतेय, हिला काय कळणार माझ्या मनात काय चालू आहे ते. तर इकडे अर्णव मामा आणि ईश्वरी हसतच असतात. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर ह्या राकेशचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. अर्णव सर राकेश खूपच चुकीचं वागतोय आणि त्याला त्याची लायकी दाखवावीच लागेल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, मला कळतच नाहीये की काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला मी त्याची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र राकेशची खूपच चिडचिड झालेली असते. राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरी सोडणार नाही तुला. इकडे अर्णव ईश्वरीला म्हणतो, खरं सांगू का ईश्वरी, आता सुद्धा त्या राकेशचा पर्दाफाश केला असता मी, पण मला फक्त आणि फक्त ताईमुळे गप्प राहावं लागतंय, नाहीतर ईश्वरी तुझ्यावरती हा होणारा अन्याय मी कधीच सहन केला नसता.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मला माहिती आहे आणि तुम्हाला जेवढी अंजलीताईंची काळजी आहे ना तेवढीच मला सुद्धा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी अर्णव मिळून राकेशचा कधी ना कधीतरी खरा चेहरा अंजली समोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.